औक्षण.
रुक्मिणीने ब्राह्मणा केले ते औक्षण.
भगवान गोपाल कृष्णाने त्यांच्या पायाचं तीर्थ जे आहे ना, ते मार्जन केलं. आणि हे दृश्य कोणी पाहिलं? नारदाने पाहिले दृश्य ते चोरून.
नारदाने पाहिले दृश्य ते चोरून.
दारिद्र्याची श्रीमंती पहा तुम्ही तोलून.
दारिद्र्याची श्रीमंती पहा तुम्ही तोलून.
सांगू का, सांगू का, सांगू तुम्हाला, सांगू, सांगू हे का घडलं? सांगू का तुम्हाला याचे मी कारण?
सांगू का तुम्हाला याचे मी कारण?
इसका कारण क्या है? भगवान खुद उनकी पूजा करे, ये कारण क्या है? इसका कारण एक ही है, साठविला चित्ती त्याने नारायण.
साठविला चित्ती त्याने ते नारायण.
साठविला चित्ती त्याने नारायण.
साठविला चित्ती त्याने तो नारायण.
त्या असलेल्या बाबांना ज्यावेळेला आपण आपल्या चित्तामध्ये साठवतो ना, त्यावेळेला बाबा आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात.